पुस्तकेच माणसाला खऱ्या अर्थाने घडवतात, डॉक्टर चंद्रशेखर कांबळे. शिवराज महाविद्यालयात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा. वाचनातून समाजभान जागवण्याचे डॉक्टर अनिलराव कुराडे यांचे आवाहन.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ग्रंथालय, रसायनशास्त्र, वाङ्मय आणि ज्युनियर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात पुस्तकेच माणसाला खऱ्या अर्थाने घडवतात असे प्रतिपादन डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी केले. ते म्हणाले, वाचनाने माणूस जीवनात समृद्ध होतो. अन्न, वस्त्र, निवारा याबरोबर वाचनही माणसाची मूलभूत गरज आहे, कारण वाचनाने माणूस समृद्ध होऊन त्याच्या व्यक्तिमत्वास आकार येतो. पुस्तकाच्या सानिध्यात राहून विद्यार्थ्यांनी विपुल वाचन केले पाहिजे, कारण अनेक प्रेरणादायी व्यक्तिमत्व ही पुस्तकाच्या वाचनातूनच घडली आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे आणि संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे प्रमुख उपस्थित होते. मार्गदर्शन करताना डॉक्टर अनिलराव कुराडे म्हणाले, वाचनाने माणूस घडतो आणि त्याला सामाजिक भान येते, पण आज तंत्रज्ञानाच्या मागे लागून माणूस आत्मकेंद्रित झाला आहे. हे हरविलेले समाजभान पुन्हा मिळवण्यासाठी वाचन हा उत्तम पर्याय आहे. कार्यक्रमात कर्मवीर अध्यापक विद्यालयाच्या विद्यार्थिनी पूजा आडावकर आणि अर्चना रेडेकर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. या कार्यक्रमास प्राध्यापिका पौर्णिमा कुराडे पाटील, डॉक्टर श्रद्धा पाटील, प्राध्यापक अजित केसरकर, प्राध्यापक आर एस पाटील यांच्यासह अन्य प्राध्यापक, प्रशासकीय सेवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियंका जाधव आणि प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर यांनी केले, तर आभार ग्रंथपाल संदीप कुराडे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.